नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. गुन्हेगाराची दुनिया, या गुन्हेगारीच्या दुनियामध्ये आज आपण नवीन एक स्टोरी जाणून घेणार आहोत. अल्पवयीन मुलीचा खून, खून केला प्रियकराने आणि खून केल्यानंतर स्वतःही घेतले विष प्राशन करून. सदरची घटना ही बीड येथील आहे. बीड येथील घोसपुरी या ठिकाणी ही घटना घडली आहे. या घटनेमध्ये आपल्या सख्या मामाच्या मुलीसंग प्रेमसंबंध असल्यामुळे तिच्याशी लग्न करायचा निश्चय या तरुणाने केला होता. परंतु हा तरुण व्यसनाधीन होता. व्यसनाधीन असल्यामुळे त्याच्या लग्नासाठी विरोध होत होता. भगवान वैजनाथ गायकवाड, वय 19 असे या तरुणाचे नाव आहे. त्या मुलीसंग प्रेम संबंध होते, परंतु लग्नासाठी तिच्या घरच्यांनी विरोध केला. हा विरोधामुळे त्याने हे टोकाचे पाऊल उचलले आहे. त्यामुळे सावधान, खबरदार, आपल्या मुला मुलींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मुला मुली नात्यातले जरी असले तरी वेळप्रसंगी कडक आपण वागायला हवे, नाहीतर अशा घटना वारंवार घडतच असतील. आपल्या मामाच्या मुलीबरोबर लग्न करायचे म्हणून हा निश्चय त्याच्या डोक्यात होता. प्रेम संबंध होते, परंतु मुलीच्या घरच्यांनी विरोध केला. तो मुलगा व्यसनाधीन आहे, त्याला व्यसन आहे, तुझ्यासाठी तो मुलगा योग्य नाही, त्यामुळे त्याच्या संग लग्न करू नको आणि आम्ही देखील त्याच्याशी लग्न करून देणार नाही, असं मुलीच्या घरच्यांनी ठाम भूमिका घेतली. त्यामुळे या तरुणाने हे टोकाचे पाऊल उचलले आणि त्या मुलीला दिनांक 23 मार्च रोजी, 23 मार्च 2024 रोजी तिला गावाबाहेर बोलवलं आणि बोलून तिची दगडाने ठेचून हत्या केली. असा टोकाचं पाऊल या तरुणाने उचललं. त्याच्यानंतर या तरुणाने स्वतः विष प्राशन केलं आणि आता सध्या तो रुग्णालयात आहे. त्याच्यावर देखील आता उपचार चालू आहे. मुलींच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहाजी नायबा माळी यांच्या फिर्यादीवरून वैजनाथ गायकवाड मुलाचे वडील आहे. त्यानंतर बाळू गायकवाड, रमेश गव्हाणे, अंकुश उर्फ भैया माळी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रेम संबंधातून हा खून झाला आहे आणि लग्नाला विरोध केल्या कारणामुळे हा खून झाला आहे, अशी प्रथमदर्शी माहिती मिळत आहे. सावधान, खबरदार, आजच्या या गुन्हेगारीच्या दुनियेमधली ही स्टोरी. धन्यवाद.